नमस्कार. आज एकादशी, इंदिरा एकादशी. आजचं महत्त्व म्हणजे आज पितृपक्षातली आपली एकादशी आहे आणि या एकादशीचं महात्म्य लिहिलं आहे अशोक काका कुलकर्णी यांनी. आणि दर एकादशीचं महात्म्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची मी मात्र जबाबदारी घेतली आहे की इतकं सुंदर विवेचन असतं की ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवावं असं वाटतं. तर दिनविशेष व्रते भाद्रपद वद्य एकादशी. संकलन अशोक काका कुलकर्णी. कृष्ण एकादशी इंदिरा एकादशी म्हणतात. या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात. हे व्रत केल्याने सर्व पापे दूर होतात व पितरांचा उद्धार होतो. त्यासाठी सकाळी स्नान करून उपवास करावा आणि हरिचिंतनात रात्र घालवावी. जर या दिवशी पितृश्राद्ध तिथी असेल तर व उपवासामुळे श्राद्धीय अन्न ग्रहण करण्यास संकोच वाटत असेल तर त्याचा वास घेऊन ते गाईस घालावे आणि पारणे केल्यावर भोजन करावे. इंदिरा एकादशी महात्म्य. युधिष्ठिराने विचारले, हे मधुसूदना, भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षातील एकादशीचे नाव काय व तिचे महात्म्य काय ते मला सांग. श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराजा, या एकादशीचे नाव इंदिरा एकादशी आहे. या एकादशीच्या व्रत प्रभावाने महापातकांचा नाश होईल. या एकादशीच्या पुण्यामुळे अधोगतीस गेलेल्या पितरांनाही मुक्ती मिळते. या एकादशीचे पाप नष्ट करणारी कथा मी तुला सांगतो, ती तू लक्ष देऊन ऐक. ही कथा ऐकल्याने सुद्धा वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. पूर्वी कृतयुगात महिष्मती नगरीत शत्रूंचा नाश करणारा इंद्रसेन राजा प्रसिद्ध राजा होता. तो राज्याचे प्रतिपालन धर्माचे व यशस्वीपणे पालन करीत होता. मुला नातवांनी भरलेला होता. महिष्मतीचा तो राजा विष्णू भक्तीत तत्पर होता. तो मुक्ती देणारी गोविंदाची नामावळी नित्य जपत असे आणि अध्यात्म चिंतनामध्ये आपला काळ घालवत असे. तो राजा एकदा आपल्या राज्यसभेत सुखाने बसला होता. त्यावेळी नारद ऋषी आकाशातून उतरले व राज्यसभेत आले. ऋषींना पाहताच इंद्रसेन राजा हात जोडून उभा राहिला. त्याने नारदाला चांगल्या आसनावर बसवले आणि अर्घ्य देऊन त्याची विधीपूर्वक पूजा केली. नारद मुनी आसनावर सुखाने बसल्यानंतर राजा विचारू लागला. राजाला विचारू लागले नारद मुनी, राजा, तुझ्या राज्याची स्वामी, अमात्य, मित्र, भांडार, देश, किल्ले आणि सैन्य ही सात अंगे खुशाल आहेत ना? तुझी बुद्धी धर्मात स्थिर आहे ना? तुला विष्णू भक्तीचे प्रेम वाटते ना? इंद्र राजा त्याला म्हणाला, मुनिश्रेष्ठ नारदा, तुझ्या कृपाप्रसादाने माझ्या राज्यात सर्वत्र कुशल मंगल आहे.
आज आपल्या दर्शनाने माझे सर्व यज्ञ सफल झाले आहेत. हे ऋषीश्रेष्ठा, माझ्यावर कृपा करून आपल्या आगमनाचे कारण सांगा. राजाचे हे बोलणे ऐकून नारद म्हणाले, हे राजश्रेष्ठा, माझे बोलणे ऐकून तुला फार आश्चर्य वाटेल. नुकताच मी ब्रह्मलोकातून निघालो होतो आणि सहजच यमलोकात गेलो होतो. तेथे यमाने माझी पूजा केली. मी उत्तम आसनावर बसलो होतो. तेथे तुझ्या धर्मपरायण असलेला सत्यवान नावाचा पिता यमाची तेथे सेवा करताना मला दिसला. पुष्कळ पुण्य करणारा तुझा पिता एका व्रताच्या वैगुण्यामुळेच यमराजाच्या सभेत राहत आहे. त्याने तुला एक निरोप सांगितला आहे. तो सत्यवान राजा मला म्हणाला, नारदा, महिष्मती नगरात इंद्रसेन नावाचा राजा प्रसिद्ध आहे. तू त्याला जाऊन सांग की पूर्वजन्मी घडलेल्या काही व्रतवैगुण्यामुळे मी यमलोकात येऊन पडलो आहे, राहिलो आहे. म्हणून बाळा, तू इंदिरा एकादशीचे व्रत कर. त्या व्रताचे पुण्य मला दे आणि त्याद्वारे मला स्वर्गलोकात पाठव. राजा, तुझ्या पित्याच्या या असा निरोप घेऊन मी तुझ्याकडे आलो आहे. तुझ्या पित्याला स्वर्गलोक मिळावा म्हणून तू इंदिरा एकादशीचे व्रत कर. त्या व्रताच्या प्रभावाने तुझा पिता स्वर्गलोकात जाईल. राजाने विचारले, नारदा, इंदिरा एकादशीचे व्रत मला सांगा. ते व्रत कोणत्या महिन्यात येते, कोणत्या पक्षात येते, कोणत्या विधीने करावे ते सविस्तर सांगा. नारद म्हणाले, राजा, इंदिरा एकादशीचा व्रतविधी मी सांगतो, तो ऐक. भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षातील दशमीच्या दिवशी सकाळी श्रद्धायुक्त अंतःकरणाने स्नान करावे. संध्या वगैरे नित्य करावी. आटोपल्यावर दुपारच्या वेळी नदी, तलाव, विहिरी, बाहेरच्या जलात स्नान करावे आणि रात्री भूमीवर झोपावे. दुसऱ्या दिवशी एकादशीची प्रभात काळ झाल्यावर दंतधावन व मुखप्रक्षालन करावे. नंतर भक्तिभावाने उपवास संकल्प करावा. तो असा आहे, पुंडरीकाक्षा, मी आज सर्व भोगांपासून अलिप्त राहीन व आहार घेणार नाही. उद्या मी व्रताचे पारणे करेन. हे अच्युता, तुम्ही माझे रक्षण करते व्हा, असा संकल्प करून मध्यान्हीला शालिग्रामाच्या शिळे पुढे यथाविधी श्राद्ध करावे. नंतर दक्षिणा म्हणून वगैरे देऊन ब्राह्मणांची पूजा करावी व त्यांना भोजन घालावे. नंतर व्रत करणाऱ्याने विष्णूची गंधफूल, धूप, दीप वगैरे पूजा करावी. रात्री देवाजवळ जागरण करावे. सकाळ झाल्यावर द्वादशीच्या दिवशी विष्णूंची भक्तिभावाने पूजा करून ब्राह्मणांना भोजन घालावे. नंतर आपली मुले बाळे, बंधू वर्ग, इतर नातेवाईक, आप्त यांच्यासह भोजन करावे. भोजन करताना स्वतः मौन पाळावे. राजा, तू या एकादशीचे व्रत कर, म्हणजे तुझे पितर यमलोकातून स्वर्गलोकात जातील. नारद ऋषीने इंद्रसेनाला सेन राजाला व्रत सांगितले.
आणि नारद तेथेच अंतर्धान पावले. नारदांनी सांगितल्याप्रमाणे विधीपूर्वक इंद्रसेन राजाने इंदिरा एकादशीचे व्रत केले. आपल्या बायका, पुत्र, सेवक यांच्यासह धर्मराजा त्या राजाने हे सर्व व्रत करतात स्वर्गातून पुष्पवृष्टी झाली व त्यांचे पिता गरुडावर बसून वैकुंठ लोकात गेले. तो राजर्षी इंद्रसेनही निष्कंटक राज्याचा भोग घेऊन व आपल्या पुत्राला राज्यावर बसून स्वतः स्वर्गाला गेला. धर्मराजा, इंदिरा एकादशीचे महात्म्य मी तुला सांगितले. जो मनुष्य हे महात्म्य वाचतो, ऐकतो, त्याची सर्व पापातून मुक्तता होते. तो या भूलोकातील सर्व प्रकारचे भोग भोगतो व विष्णू लोकात चिरकाल राहतो. या ब्रह्मवैवर्त पुराणातील इंदिरा नावाच्या एकादशीचे महात्म्य मी तुला सांगितले, महात्म्य तुला सांगितले आणि आता ते पूर्ण झाले. श्रीकृष्णार्पणमस्तू. अतिशय सुंदर कथा आहे. सर्वांनी ही लिंक, आपण कथा ऐकली, दुसऱ्यांना ही कथा ऐकण्यास लिंक शेअर करावी. आणि आजच्या ह्या माझ्या छोट्याशा प्रयत्नाचं तुम्हा सर्वांना चांगलं फळ मिळावं हीच भगवतचरणी प्रार्थना. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आपणही भागवत वाचन करत आहे पितरांसाठी, पितृस्तोत्र म्हणत आहोत पितरांसाठी. आमच्या कोणत्याही उपासनेस तुम्ही जोडले जा. माझा नंबर या व्हिडिओच्या खाली असेल डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही नक्की मला जोडले जा, जेणेकरून आपल्या सर्व पितृ अमावस्येपर्यंत एकदा तरी तुमच्या पितरांच्या नावाने आमच्याकडून स्तोत्र केलं जाईल. भागवत कथेत तुम्ही सामील व्हाल हीच इच्छा. श्रीराम समर्थ. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.